अखेर वढू बुद्रुक तुळापूरच्या वधस्तंभाला संभाजींना बांधलं गेलं. औरंगजेबानं सुचवलेल्या सजेचा अंमल चालू व्हायचा आणि बघितलं संभाजींनी आज्ञा आहे डोळे काढायची. लालबुंद तापलेल्या तप्त सळ्या घेऊन येताना दिसले हबशी. धुरांच्या रेषा हवेत सोडतायत सळ्या त्या. अरे लालबुंद सळ्या, कळून चुकलं डोळे जाणार. पण डगमगला नाही तो छावा. पण आता सजेचा दुसरा अंमल चालू झाला होता. सजा होती जबान काटायची. हबशी आले लखलखती नंगी तलवार घेऊन. पण संभाजींचं तोंड बंद. जीभ छाटणार कशी? मग हबशी पुढे आले. जबडा उघडायची कोशिश करू लागले, पण जबडा उघडेना. मग दोघांनी कानावर दाबू जोर दिला, प्रचंड दाब दिला, प्रचंड दाब दिला, पण उघडेना जबडा. मग एकांनी मस्तकावर प्रहार केला, पण उघडेना जबडा. अरे उघडेल कसा? वाघाचा जबडा आहे, वाघाचा. वाघाच्या या जबड्यात घालून हात मोजीन दात, ही आमची औकात सांगणारा संभाजी आहे. पण तोपर्यंत एकानं युक्ती केली. संभाजीचं नाक दाबून धरलं. श्वासासाठी जीव गलबलला, तळमळला श्वासासाठी, ओठ हलले, जीभ लवलवली आणि त्या संधीचा घेतला. शी घुसली आत, सांडशीत पकडली जीभ, ओढली बाहेर. नंगी तर लखलखती सप तोंडातनं ओळखलं, ओघळलं नुसतं लालबुंद रक्त. जीभ पडली होती समोरच वळवळत. ती सुद्धा तयार नव्हती संभाजी राजांपासून पोरकं व्हायचं. अरे त्या जिभेनं उमटवले जगदंब जगदंबचे बोल. त्या जिभेनं दिली किलकारी हर हर महादेव. ज्या जिभेनं केला जागर जय भवानीचा. जी जीभ म्हणत राहिली आऊसाहेब, मासाहेब, आबासाहेब, ती जीभ पडली होती समोरच वळवळत. एक नाही, दोन नाही, तब्बल चाळीस दिवस अनन्वित अत्याचार चालला होता. अरे बोकडं सोलावं असं संभाजीचं कातड सोलून काढलं, त्याच्यावर मिठाचं पाणी टाकलं. यातनाचा जाळ जाळ नुसता. कुणीतरी यायचं, कुणीतरी यायचं गुडघ्याच्या वाट्या काढून न्यायचं, कुणीतरी यायचं हाताची बोट छाटायचं, कुणीतरी यायचं तलवारीच्या पात्यानं मांसाचे लगदे कापायचं, कुत्र्या गिधडांना खाऊ घालायचं. अरे कुणी बघितलं असतं तर वाटलं नसतं हा मराठ्याचा छत्रपती आहे. अरे भूतासारखी अवस्था झालेली आणि एवढं सगळं होऊन सुद्धा आपला सर्जा सोसत राहिला, सहन करत राहिला. का? आपण शिवछत्रपतीचे पुत्र आहोत या अस्मितेसाठी, स्वराज्यासाठी, राष्ट्रधर्मासाठी सहन करत राहिला चाळीस दिवस. अखेर उगवली फाल्गुनी वैद्य अमावस्या.
अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, औरंगजेबाची अखेरची सजा. संभाजीचं मस्तक कलम करा. आणि संभाजीचं मस्तक छाटलं गेलं, भाल्याच्या फाळाला अडकवलं आणि गुढीपाडव्याच्या या आदल्या दिवशी महाराष्ट्रात संभाजीच्या मस्तकाची गुढी उभारली. निघाली वाजत गाजत, आली इंद्रायणी भीमेच्या तीरावर. त्या रेतीत रोवला तो भाल्याचा फाळ आणि मस्तकातनं रक्ताचा एक थेंब पडला इंद्रायणी भीमेच्या पात्रात आणि थरथरली इंद्रायणी भीमा. अरे, याच इंद्रायणी भीमेनं पाहिलं होतं ते शौर्य, ते धाडस, ते साहस, तो पराक्रम, ती ज्वालाजाल तेज निष्ठा, ते धैर्य, तो संयम, मानवी जीवनाच्या चिरंतन तत्वाशी जुळलेलं संभाजीचं ज्ञान नातं. ती इंद्रायणी भीमा संभाजीच्या मस्तकांकडं तिरक्या माना करून आसवं ढाळू लागल्या. गेली तीनशे पन्नास वर्ष झाली इंद्रायणी भीमा अजून रडतेच आहे. सांगते, खरा सर्जा संभाजी राजा अजून कळलाच नाही. शिवाजी महाराजांनी सांगितलं कसं जगावं आणि संभाजी महाराजांनी दाखवलं का मरावं. ती इंद्रायणी भीमा आजही सांगते. अखेर तो औरंगजेब म्हणत राहिला, सचमुच छावा है छावा शेर का. हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें झुकी नहीं. हमने हमारे सामने हमने जबान काट दी उसकी, लेकिन उस जबान से उसने मांगे नहीं रहम के दो लफ्ज. हमने हाथ तोड़ दिए उसके, लेकिन नहीं फैलाए उसने अपने हाथ हमारे सामने. हमने पाव काट दिए उसके, लेकिन नहीं टेके उसने अपने घुटने हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी, लेकिन उसकी गर्दन नहीं झुकी हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का छावा. अल्लाह होंगे कामयाब कभी या ऐसे ही लौटना पडेगा खाली या दिल्ली. पण दिल्लीला परत जाण्याचं भाग्य औरंगजेबाच्या वाट्याला आलंच नाही. संभाजीच्या रक्ताच्या थेंबा थेंबातून इथं पुन्हा जन्माला आला हजारो लाखो संभाजी. अरे संताजी धनाजीसारखा एक एक झुंजत राहिला, लढत राहिला. राजाशिवाय चौदा वर्ष महाराष्ट्र औरंगजेबाशी टक्कर घेत राहिला आणि अखेर इथंच औरंगजेबाची कबर बांधून मग शांत झाला. ही प्रेरणा होती संभाजीच्या बलिदानाची, ही प्रेरणा होती संभाजीच्या राजांच्या राष्ट्रभक्तीची. JayShambhuraje. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. हे वाचताना जर डोळ्यात